धुळ्यात तीनशे सदुसष्ट ठिकाणी अवैध धंदे सुरू. धुळे शहर बनले अवैध धंद्यांची राजधानी. लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शहर जिल्हा अध्यक्ष श्री रणजित राजे भोसले यांची पत्रकार परिषद संपन्न. आज रोजी पत्रकार भवन धुळे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष रणजित राजे भोसले यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती देताना सांगितले की धुळे शहर अवैध धंद्याची राजधानी बनली आहे. धुळे शहरामध्ये एकूण तीनशे सदुसष्ट ठिकाणी अवैध दोन नंबरचे धंदे सुरू असून धुळे शहरातील अवैध धंदे तात्काळ बंद करावे अशा स्वरूपाची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या शहर जिल्हा अध्यक्ष श्री रणजित राजे भोसले यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले. पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितले की.
धुळे शहरामध्ये मोठ्या संख्येने अवैध धंदे सुरू आहेत. या ठिकाणी म्हणावं लागतंय की एवढी संख्येने की जवळपास तीनशे सदुसष्ट ठिकाणी अवैध दोन नंबरचे धंदे सुरू आहेत आणि या कारणास्तव कदाचित धुळे शहर हे दोन नंबर धंद्याची आर्थिक राजधानी बनली का काय अशी शंका या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्या निमित्ताने आम्हाला सांगावं असं वाटतं की वेगवेगळ्या प्रकारचे जे सट्टापेढी असेल, अवैध गांजा, कोरेक्स बॉटल, सोरट, गुटखा विक्री, बनावट दारू, चोरांचे चोरीचे भंगार, अवैध जनावर वाहतूक, वाळू तस्करी, डुप्लिकेट डांबर, केमिकल, टायगर, कालापिला, अवैध जनावरे वाहतूक, फोर पीस चोरी व विमाच्या गाड्याचे स्क्रॅपिंग, मटका असेल, सट्टापेढी असेल, अशा विविध प्रकारचे धंदे, जवळपास एकवीस प्रकारचे धंदे तीनशे सदुसष्ट ठिकाणी या ठिकाणी शहरामध्ये चालू आहे. यामुळे अतिशय मोठ्या संख्येने दादागिरी, गुंडगिरी या शहरामध्ये वाढलेली आहे आणि याला आळा बसावा याची विनंती आम्ही या पत्रकार परिषदेमार्फत आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांना करतो आहे. मध्यंतरी आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला, भेटून निवेदन पण दिलेले आहे, पण त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. जर अवैध धंद्यांवर कारवाई झाली नाही तर कदाचित धुळे शहराच्या भवितव्यावर मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. म्हणून पक्षाच्या वतीने, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही मागणी करतोय की पोलीस अधीक्षकांनी कडक कारवाई करावी, कॉम्बिंग ऑपरेशन करावं, या ठिकाणी जे हत्यारे आहेत ते जमा करावे, अन्यथा यांच्यावर जर कारवाई झाली नाही तर आम्ही पक्षाच्या शिष्टमंडळामार्फत लवकरच या राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या जिल्ह्यातील सर्व अवैध धंद्यांची माहिती त्यांना सादर करणार आहोत.